हिवाळ्यामध्ये लिंबू मुबलक प्रमाणात उपलब्ध असतं आणि भरपूर प्रमाणात स्वस्त असतं. तसेच लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी ताजी लिंबू घेतलेली आहेत. तर लिंब निवडत असताना लिंब ही जाडसर सालीची न निवडता अगदी पातळ सालीची लिंब निवडायची, म्हणजे लोणचं आपलं छान होतं. तर सगळ्यात अगोदर इथं आता आपण हे लिंब स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कपड्यानं पुसून घेतलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर इथं आता आपल्याला लिंब चिरून घ्यायचे आहेत. तर हे लोणचं बनवत असताना आज आपण हे लोणचं लिंबाच्या सालीसहितच बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला याच्या अगदी छोट्या छोट्या फोडी बनवून घ्यायच्या आहेत. ह्या फोडी आपण मिक्सरमधून बारीक बनवून घेणार आहोत. फोडी केल्यानंतर त्याच्या बिया आपल्याला पूर्णतः काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर लोणचं आपलं कडू लागण्याची शक्यता असते. तर लिंब निवडत असताना अजिबात डागळलेली आपल्याला लिंब इथे निवडायची नाहीत, फ्रेश अगदी आणि छान अशी लिंब निवडायची आहेत, त्यामुळे लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही. तर या पद्धतीनं इथं आपल्याला लिंबाच्या एवढ्या प्रमाणात आपल्याला फोडी बनवून घ्यायच्या आहेत. या फोडी बनवून झाल्यानंतर यामधल्या पूर्णतः आपल्याला सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. ज्या बिया आपण काढून घेतल्यामुळे लोणचं अजिबात आपलं कडवट बनणार नाही. तर इथे बघा आपण व्यवस्थित अशा फोडी लिंबाच्या बनवून घेतलेल्या आहेत. तर अगदी यामधल्या पूर्ण बिया तुम्ही पाहू शकता मी काढून घेतलेल्या आहेत. बिया जर आपण व्यवस्थित काढल्या नाहीत तर लिंबाचं लोणचं आपलं किंवा मग जाम हा कडवट लागतो, त्यामुळे आपल्याला इथे बिया काढायची काळजी घ्यायची आहे लिंब चिरत असताना. तर इथे बघा छान असं आपण यामधल्या पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये या फोडी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर जेवढ्या बसतात तेवढ्याच टाकून आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर इथे जर लिंबाची सालं जर जाडसर असली तर व्यवस्थित क्रश केलं जात नाही आणि पातळ असती असतील तर खूप छान असं बारीक क्रश केलं जातं आणि रसही खूप निघतो पातळ सालीच्या लिंबांना. तर इथे बघा तुम्ही पाहू शकताय अगदी बारीकसर याची आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे, थोडीशी जाडसर आहे. नवीन असाल आणखीन चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर या पद्धतीनं तुम्हीही लिंबाचा जाम किंवा मग लिंबाचं गोड लोणचं करून बघा, खूप छान लागतं. आता याच पद्धतीनं आपल्याला सगळे लिंब बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा पूर्णपणे अर्धा किलो लिंबाचं आपण ही ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे, क्रश करून घेतलेली आहे सगळे लिंब. तर बघा जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसरही नाही, अगदी मीडियम साईजची आपण ही क्रश करून घेतलेली आहेत लिंब. तर नि लिंबाची निवड ही कशी करावी? लिंबाची निवड ही पातळ सालीची लोणचं घालण्यासाठी लिंब निवडावी, अजिबात जाड सालीची लिंब निवडायची नाहीत. आणि लिंब ही नेहमी लोणचला घेत असताना फ्रेश लिंब वापरायची, म्हणजे आपलं लोणचं एक काय दोन वर्षसुद्धा टिकतं, अजिबात खराब होत नाही. तर इथे बघा मी एक कढई घेतलेली आहे. तर आता ती आपण गरम केलेली आहे. तर गरम झाल्यामध्ये नंतर आपण त्यामध्ये हे लिंबाचं जे क्रश करून घेतलेलं छोटं लिंब आहेत ते आपण यामध्ये टाकणार आहोत. आता इथे वजनी प्रमाणात म्हणाल तर मी इथे अर्धा किलो घेतलेले आहेत आणि जर वाटीचं प्रमाण म्हणाल तर एक बाऊल मी घेतलेला आहे. आता आपल्याला साखर त्याच पद्धतीने घालायची आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो इथं आपल्याला यासाठी साखर वापरायची आहे. आणि ज्या पद्धतीने आपण हे क्रश केलेलं लिंबू मोजलेलं आहे त्याच बाऊलनं आता इथं आपल्याला एक वाटी बाऊल साखर घालायची आहे. तर साखर न घालता पहिले एक दोन तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात साखर घालायची नाही. तर इथे बघा मी साखर न घालता एक दोन मिनिट हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तर या पद्धतीनं नक्की तुम्ही लोणचं बघून करून बघा, खूप छान बनतं. तर हे लोणचं तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत जाम म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा मुलांना भाजीसोबत सुद्धा हे लोणचं तुम्ही देऊ शकता. हिवाळ्यामध्ये लिंबू मुबलक प्रमाणात उपलब्ध असतं. इथे बघा एक पाच मिनिट मी व्यवस्थित हे सगळं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीनं आपण हे बाऊलनं मोजून घेतलेलं होतं त्याच प्रमाणात आपण इथे साखर वापरलेली आहे. तर पूर्णतः आपल्याला सगळी साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. हा जाम किंवा मग हे, हे लोणचं खट्टं आणि मिठ्ठं छान लागतं खायला. इथं बघा पूर्णतः आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे यामध्ये. तर साखर घातल्यानंतर हे लोणचं थोडंसं पातळसर बनलं जातं, पण नंतर जो साखरेचा पाट पाक आहे तो आपण एक तारी घेणार आहोत, त्यामुळे थोडासा दाटसरपणा नंतर याला निर्माण होतो. तर इथे बघा पूर्ण हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे, हाय फ्लेमवरती अजिबात हे लोणचं बनवायचं नाही. तर आता यामध्ये आपण टाकून घेतोय दोन चमचे मीठ. तर इथं आपल्याला मीठ चवीनुसारच वापरावं लागणार आहे. तर मी दोन चमचे मीठ यामध्ये वापरलेलं आहे.
अर्धा किलो लिंबासाठी मी जो पोह्याचा आपला रोजच्या वापरातला चमचा असतो त्या चमच्यानं इथे मी दोन चमचे मीठ वापरलेलं आहे आणि अर्धा किलो लिंबासाठी मी अर्धा किलो साखर वापरलेली आहे. किंवा तुम्ही लिंब न मोजून घेता बारीक केलेले जे क्रश केलेले आपलं लिंबाचं लिंबाचं प्रमाण आहे त्या पद्धतीनं तुम्ही साखर घातली तरी चालेल. तर इथे बघा पूर्णतः आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे लोणचं तुम्ही मुरवत ठेवण्याची या लोणच्याला अजिबात गरज लागत नाही. आणि हे लोणचं जर आपण लिंब व्यवस्थित निवडून घेतली आणि साखरेचं मिठाचं प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर अजिबात खराबसुद्धा होत नाही. खायला तर अगदी भन्नाट अशी याची चव लागते. तर हे लोणचं ताटाची शोभा तर वाढवतंच पण जेवणाची रंगतसुद्धा वाढवतं. तर इथं बघा एकजीव करून घेते मी. तर पूर्णतः एक दहा मिनटं झालेली आहेत आपण याला गॅसवरती ठेवून. तर परत आणखीन दहा मिनटं आपण याला व्यवस्थित मीडियम साईजच्या गॅसवरती ठेवून घेणार आहोत आणि याचा एक तारी पाक आपण बनवून घेणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे एक चमचा लाल मिरची पावडर. तर इथे मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडर यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही नाही लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. इथं मी बेडगीची लाल मिरची पावडर वापरलेली आहे. लाल मिरची पावडर आपण यामध्ये टाकल्यामुळे कलर अतिशय छान येतो, तिखट आंबट गोड अशी चव याला निर्माण होते आपल्या लोणच्याला. तर आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे एक चमचा विलायची पावडर. तर इथे बघा मी यामध्ये एक चमचा विलायची पावडर टाकत आहे. विलायची पावडर घातल्यामुळे हे लोणचं अगदी जामसारखं लागतं आणि चव याला छान लागते. विलायची पावडरचा जो फ्लेवर आहे तो याला छान असा बसतो आणि चव याची अगदी वाढते. तर इथे बघा विलायची पावडर यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर विलायची पावडर यामध्ये टाकल्यानंतर एक पाच मिनिट परत एकदा आपल्याला छान असं याला गॅसवरती हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. इथं बघा एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये टाकलेले आहेत एक पाच सहा काजू, त्यामध्येच टाकतोय पाच सहा लवंगा आणि पाच सहा आपण मिऱ्या इथं टाकलेल्या आहेत. तर आता छान असं याचा आपण याला तडका देऊन घेणार आहोत. तर इथे बघा छान असं आपल्या आपण लोणचला जामला तडका दिलेला आहे. तर परत एकदा आपल्याला आता हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला या स्टेपला गॅस बंद करायचा आहे. तर इथे बघा हा तडका आपण यामध्ये दिल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
तुम्ही उपवासासाठी हे लोणचं वापरत असाल तर तुम्ही लवंगा आणि मिऱ्याचा तडका नाही दिला तरी चालेल, सिंपल साधा काजूचा याला तडका दिला तरी चालेल. तर कलर बघा अतिशय छान आलेला आहे, अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढं हे लोणचं जाम आपला छान झालेला आहे. तर तडका यामध्ये दिल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एक पाच मिनटं याला हलवून घ्यायचं आहे. तर हे लोणचं करत असताना अजिबात कढईला डागलं जाणार नाही याची आपल्याला पूर्ण काळजी घ्यायची आहे, कारण याला थोडंसं जरी आपलं कढईला खाली चिटकलं गेलं तर याचा पूर्ण वास हा लोणचला बसतो आणि लोणचं खराब बनतं, करपट वास याला निर्माण होतो. त्यामुळे अजिबात काळजीपूर्वक आपल्याला हे लोणचं हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघा पूर्ण हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे लोणचं मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथं बघा तयार केलेलं लोणचं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे घेतलेलं आहे आणि अजिबात हे लोणचं आपण झालं की त्या दिवसापासून खायला सुरुवात करू शकतो, अजिबात खराब होत नाही आणि याला आपल्याला मुरवत बसण्याची आवश्यकता नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्की लिंबाचं लोणचं करून बघा. नवीन असाल आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील हटके हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.